आज आहे हरतालिका आणि उद्या आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. आज आहे हरतालिका आणि उद्या आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. हरतालिकेची तयारी किंवा पूजा मी कशी करते तेच आजच्या रुटीनमध्ये आपलं असणार आहे. आजच्या दिवसात काय काय होतंय चला तर मग बघूयात आणि दिवसाची सुरुवात छान अशा रांगोळीने करूयात. सणासुदीचे दिवस घरात एक वेगळीच ऊर्जा आणत असतात आणि कोणत्याही सणाची सुरुवात रांगोळीशिवाय सुरूच होत नाही असं मला वाटतं, कारण रांगोळीमुळे खूप मंगलमय वातावरण तर निर्माण होतंच, पण मनात एक वेगळाच उत्साह, एक वेगळाच आनंद निर्माण होत असतो. आणि उद्या आपल्या घरी बाप्पा पण येणार आहेत, मग त्यांच्या स्वागताची, त्यांच्या येण्याची तयारी पण तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला मी मुलींच्या मदतीने हा डायनिंग टेबल सरकवून घेते, कारण इथंच आम्हाला डेकोरेशन पण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जागा रिकामी करणे आणि तेच आम्ही करून घेतलं आहे. डायनिंग थोडा जड असल्यामुळे मला एकटीला काय तो सरकवणं शक्य नाही, त्यामुळे मुलींना बरोबर घेऊन मी तो सरकवून घेते. मुलींची अशी छोटी छोटी मदत पण खूप मोलाची असते, कारण अशा वेळी त्यांना पण त्यातून एक वेगळाच आनंद मिळत असतो. आता हरतालिकेच्या पूजेसाठी लागणाऱ्या पत्री सकाळीच आणून ठेवल्या होत्या. पूजेची तयारी हा नेहमीच सर्वात सुंदर क्षण असतो. सगळी सामग्री एकत्र करताना एक वेगळाच उत्साह असतो. आजकाल बाजारामध्ये सगळं काही अगदी सहजपणे उपलब्ध होते, पण आपण स्वतःहून ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र गोळा करतो त्यावेळेला तो वेगळाच आनंद होत असतो. ज्यांच्या इथं ह्या काही गोष्टी उपलब्धच होत नाहीत त्यांना बाजारातून विकत आणण्याशिवाय पर्यायच नसतो. आता पत्री आणलेल्या आहेत. आता हे पूजेचं ताट मी तयार करून घेते. इथं हळदी, कुंकू, अक्षदा, पाणी, दूध, फुलं आणि आपले कापसाचे जे वस्त्र असतात ते वस्त्र मी करून घेतलेलं आहे आणि आपलं ताट मी तयार करून घेतलेलं आहे. असं ताट तयार करून घेतलं की पूजा करताना बरं पडतं. त्यानंतर इथं मी आता पूजा मांडून घेते. ह्या पूजेसाठी वाळू, नदीची वाळू आपल्याला लागत असते, तर ही वाळू आता बाहेर सहज काही उपलब्धच होत नाही, कारण आधी कसं बांधकामाच्या ठिकाणी ही उपलब्ध व्हायची, पण आता बांधकामाला शक्यतो ग्रीड वापरतात, त्यामुळं वाळू ही उपलब्ध होत नाही. आमच्या इथं काम सुरू होतं त्यावेळेला मी ही वाळू जपून ठेवली होती थोडी बाजूला काढून, पूजेसाठी वापरता येईल यासाठी. तीच वाळू मी या पूजेसाठी वापरते. वाळू ही थोडीशी ओली करून घेते आणि ही वाळू ओली करत असताना माझ्याकडून थोडं जास्तच पाणी पडलं, पण तसंच आता ॲडजस्ट करत मी ही पूजा मांडून घेते.
या पूजेला महादेवाची पिंड, त्याचबरोबर पार्वती आणि सखी असं मांडत असतात. आता प्रत्येक ठिकाणी ही पूजा करण्याची, पूजा मांडण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. मी आमच्या इथं जी पहिल्यापासून करतात, पहिल्यापासून जसं मांडतात तसं मी मांडून घेतलेलं आहे. आणि ह्या पत्री मी सकाळी गोळा करून आणल्या होत्या आणि मस्त अशी पूजेची मांडणी तर झालेली आहे. आता आपण पूजा करायला घेऊया. या पत्रीमध्ये बेलाचं पान, हराळी, आगाडा, रुईचं पान, फळांची, फुलांची पानं ही सगळी महत्त्वाची असतात, हे सगळे लागतात. आणि पूजा करताना नेमकी लाईट गेली, त्यामुळं टॉर्चच्या मदतीनं आम्ही पूजा करतोय, टॉर्च लावून. आता पूजा करताना नेहमी आम्ही काय करायचो की एकवर एकवर पूजा करायचो, म्हणजे एकटीची पूजा पूर्ण झाली की दुसरी पूजा करत होतो. पण ह्या वेळेला आम्ही सगळ्यांनी मिळून केली. छान असं पुस्तक वाचलं, ती कहाणी वाचली. कहाणी किंवा ती कथा वाचल्यावर आपल्याला कळतं की ही पूजा कशासाठी करतात, काय करतात. नेहमी मुलींना सुद्धा या सगळ्या पूजेमध्ये घेत असते, कारण त्यांना पण हे सगळं माहिती पाहिजे. कारण ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, ही पुढं त्यांना पण कळली पाहिजे, त्यांनी पण हे केलं पाहिजे. आपणच जर नाही केलं तर मुलींना पण ते कळणार नाही. त्यामुळं हे सगळं मी मुलींना पण सांगत असते आणि त्या पण तेवढ्याच उत्साहानं त्यामध्ये सहभागी होत असतात.
आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा ब्राह्मण श्रेष्ठ, वेदात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे.
त्यानंतर छान आरती करून घेतली.
तुला सांगतो, तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं.
मस्त आपली पूजा झालेली आहे. आता उद्या गणपती बाप्पा येणार आहेत. गणपती बाप्पांसाठी मस्त गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक पण करायचे आहेत. मग मोदक करण्यासाठी सारण मी आजच करून ठेवते, जेणेकरून उद्या सकाळी गडबड नाही होणार.
त्यामुळं.
नारळ फोडून घेतलाय. ह्या नारळाचं खोबरं असतं ते असं एकसारखं असं आपण गोल गोल फिरवून जेव्हा त्याच्यावर मारतो त्यावेळेला ते अखंड खोबरं त्यातनं निघतं. तेच मी काढून घेतलेलं आहे. आता मला नेमकं ते सांगता येत नाही आहे, पण मी इथं जे करते ते बघून तुम्हाला कळत असेल की मी कशा पद्धतीनं त्याचं खोबरं काढलेलं आहे ते. तर खोबरं काढून झालेलं आहे. आता मोदक करताना काही काही ठिकाणी ते खोबरं खिसून घेतात, काही काही ते खोवून घेतात, पण मी तसं करत नाही. मी सरळ ते खोबरं कट करते आणि ते मिक्सरला फिरवते. त्यामुळं आपलं सारण एकदम एकदम मऊसूत छान होतंय आणि करायला पण जास्त वेळ लागत नाही, पटकन होते. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे मिक्सर केलेलं खोबरं आहे ते घालायचं आहे. खोबरं जास्त मिक्सर करायचं नाही, नाहीतर त्याचं दूध निघू शकतंय. थोडंसं जाडसर असावं या पद्धतीनं आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. जसं की आपण खोबरं खोवल्यावर जसा नारळ आपल्याला मिळतोय त्या पद्धतीनं.
आपण ते मिक्सर करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे आणि जरा परतून घेतलं आणि आता त्यामध्ये गूळ घातलेला आहे. आता गूळ आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे. तो जेव्हा गूळ पातळ होऊन गूळ आणि खोबरं हे छान असं मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये भाजलेला रवा मी 2 चमचे घालून घेतलेला आहे. छान हलवून घ्यायचं. आपल्याला हे जास्त वेळ शिजवायचं नाही. जर जास्त वेळ गरम केलं तर गूळ कडक होऊ शकतो, आपलं सारण कडक होऊ शकतं. आता यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. तुमच्याकडं खवा किंवा पेढा असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. आता त्या दोन्हीपैकी माझ्याकडं काहीच नव्हतं म्हणून मी मिल्क पावडर यामध्ये घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, नाही घातलं तरी काय हरकत नाही, हे ऑप्शनल आहे. मला हवे होते म्हणून मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता त्यामध्ये वेलची पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आपलं मस्त सारण तयार झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आता उद्या आपले बाप्पा येणार आहेत आणि बाप्पांच्या आगमनाची तयारी तर इकडे चालूच होती. इकडे डेकोरेशनचं काम चालू होतं, मुली खूप मदत करत होत्या त्यासाठी. आणि मुलींना ह्या गोष्टी खूप आवडतात, म्हणजे प्रत्येक मुलांना ह्या गोष्टी खूप आवडतात, त्या आवर्जून करतात. बाप्पांच्या आगमनासाठी प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने सुंदर सजावट करत असतो. आणि गणपती बाप्पांचं आसनसुद्धा आम्ही घरीच बनवलेलं आहे. फुलांच्या माळा असतील, दिव्यांची रोषणाई असेल आणि भक्तिभावाने भरलेलं वातावरण म्हणजेच आनंदाचा खरा उत्सव असतो. डेकोरेशन तर पूर्ण झालं, आता आतुरता आहे बाप्पांच्या येण्याची. अशी झाली आमची हरतालिका पूजा आणि बाप्पांच्या स्वागताची तयारी. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ किंवा हा व्लॉग थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.